नमस्कार. सैनिक समाज पार्टीने काल आशीर्वाद दौरा पूर्ण केला आहे. काल माननीय अण्णा हजारे यांची भेट घेतली, राळेगण सिद्धीला जाऊन भेट घेतली. त्या ठिकाणी आम्ही सर्व लांडे पाटील, शिवराम पाटील आणि तुकाराम डफळ आणि आमची सर्व टीम राळेगण सिद्धीला जाऊन आली. आणि राळेगण सिद्धीला जाऊन आल्यानंतर सैनिक समाज पार्टीची विचारधारा आम समाजाला सांगितल्या गेली. अल्प खर्चात निवडणुका लढवायच्या आहेत. अल्प खर्चातला नाराज हा स्वराज्य आणू शकतो. अल्प खर्चातला नाराज हा आम जनतेचं सरकार, जनलोकतंत्र आणू शकतो. हे आम्ही सर्व समाजाला, महाराष्ट्रातील तमाम जनतेला आव्हान केलं आहे की तुमच्या हातात तुम्ही सत्ता आणू शकता. स्वराज्य आणण्याची कला लांडे पाटलांनी वर्णन केली. तसेच माननीय अण्णा हजारे यांची भेट घेऊन शिवराम पाटलांनी त्यांचं कार्य पुढे चालू ठेवणार आहोत अशी ग्वाही दिली. आणि तुकाराम डफळ यांनी भ्रष्टाचार विरुद्ध लाखो रुपये, करोडो रुपये खर्च करणाऱ्या उमेदवारांना, प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या उमेदवारांना, गुंड प्रवृत्तीच्या उमेदवारांना हरवण्यासाठीची कला अवगत केली. यांना हरवल्या जाऊ शकतं, कारण सज्जन समाज हा बहुसंख्येने आहे. सज्जन नागरिक सैनिक समाज पार्टीला जोडत चालले आहेत. सज्जन नागरिकांना लोकशाहीचं संरक्षण करायचं आहे. सज्जन नागरिकांना या प्रस्थापितांच्या हातातून सत्ता हिसकून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी प्रस्थापित जरी पैसे वाटत असले, पैशाचा उहापोह करीत असले आणि जरी लाडकी बहीण योजनासारख्या योजना, भूलभुलैया योजना महिलांना वाटत असल्या तरी त्याच्याने काही त्यांचं यशस्वी होत नाही. कारण आताच्या सरकारमध्ये पहा, भाजप असो, राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, 10-5 10-5 आमदार खासदार आहेत. आमदार 50-40च्या भोवती आमदार आहेत. म्हणजे जनतेच्या पसंतीचे तुम्ही नाहीत. आणि यांचे नेते <clears throat> राजकारणात जरी 30, 35, 40 वर्षापासून काम करीत असले तरी ते पूर्णतः फेल झालेले आहेत. पूर्णतः फेल झाले आहेत. त्यांचं ध्येय साध्य झालं नाही. किती बेमाप संपत्ती कमवली असेल, बेनामी ट्रान्झॅक्शन असेल, बेहिशोबी मालमत्ता असतील, परंतु सैनिक समाज पार्टीचं जे ध्येय आहे, अशा लोकांना पण आम्ही अल्प खर्चात निवडणुका लढवून हरवू शकतो, हा उद्देश साध्य होणार आहे. उदाहरण घेतलं तरी आता जसे दिवंगत अजित पवार यांनी किती प्रॉपर्टी कमवली असेल हे माहिती नाही. 30-35 वर्ष राजकारण केलं हे सर्वांना माहीत आहे आणि 30-35 वर्षात 6 वेळा उपमुख्यमंत्री झाले, परंतु मुख्यमंत्री होऊ शकले नाही. म्हणून आता जरी लोक त्यांचे गेल्यानंतर त्यांची स्तुती करत असले तरी त्यांच्या मार्गाची स्तुती करणे योग्य नाही, कारण त्या मार्गाने ते मुख्यमंत्री झाले नाही. याच्यातून इफेक्ट समजून घेतला आहे समाजाने की पैशाने स्वप्न साकार होत नसतात. राजकारणात फक्त सत्य आणि सत्य धरलं, सत्याची कास धरली तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार स्थापन करण्याची रणनीती यशस्वी होऊ शकते, हे मात्र आम्ही कालच्या दौऱ्यामधून जाणून घेतलं आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम जनता सैनिक समाज पार्टी बरोबर येणार असल्याचं खात्री झाली आहे. त्यामुळे सज्जन जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.